खांदेश्वर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ए पी I Chaskar आणि ए पी I Barkade या दोघांच्या पथकाने गेल्या काही दिवसापासून मोटरसायकल चोरीच्या ज्या घटना घडल्या होत्या त्यांचा अतिशय बारकाईने अ, अभ्यास करून, तांत्रिक विश्लेषण करून अ, मोटरसायकल चोरांचा छडा लावलेला आहे. याच्यामध्ये एकूण अ, तीन चोर जे राजस्थानमधील आहेत आणि येथे काही किरकोळ अ, काम करतात अशा लोकांना आम्ही अटक केली आहे आणि त्यांच्याकडून एकूण पाच बुलेट आणि सहा इतर मोटरसायकल अशा एकूण अकरा टू व्हीलर्स आम्ही जप्त केलेल्या आहेत, ज्याची किंमत जवळजवळ आठ लाख रुपये आहे. यापैकी काही मोटरसायकल या इतर शहरांमध्ये अ, त्यांनी वापरण्यासाठी पाठवल्या होत्या, विकल्या होत्या. काही मोटरसायकल त्यांनी स्क्रॅपसाठी सुद्धा दिलेल्या होत्या. या सगळ्या मोटरसायकल आपण हस्तगत केलेल्या आहेत आणि हे जे तीन आरोपी आहेत या तीन आरोपींवर इतर खांदेश्वर, कामोठे आणि इतर ठिकाणी सुद्धा एकूण अकरा अ, गुन्हे दाखल आहेत. ते सर्व गुन्हे आपण उघडकीस आणलेले आहेत.